तर शिवसेनेचा वर्धापन दिन आज साजरा होतोय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं नागपूरच्या शालीमार कार्यालयाच्या समोर वर्धापन दिनाच्या निमित्तानं लाडू वाटप करण्यात आलाय. एकोणसाठ किलो लाडू वाटप करत जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. या लाडू वाटपाच्या कार्यक्रमाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी.
आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. दोन्ही गटाकडनं वर्धापन दिन साजरा केला जातोय. मात्र ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आज nashikच्या शालीमार चौकामध्ये असलेल्या कार्यालयाच्या समोर अशा स्वरूपानं या ठिकाणी लाडू वाटप केलं जात आहे. खरं म्हणजे वर्धापन दिनाच्या निमित्तानं nashikमध्ये विविध उपक्रम राबवले जातात आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर येणारे जाणारे जे नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी लाडू वाटप केलं जात आहे.
आत्ताच नुकताच राजाभाऊ वाजे यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. लोकसभेचा तो आनंदही आहे आणि वर्धापन दिवससुद्धा साजरा करताना शिवसैनिक अतिशय उत्साहाने साजरा करतायत.
घवघवीत यशानंतर हे सगळं वर्धापन दिन होतोय, काय नेमकं पदाधिकारी म्हणून भावना आहे,
निश्चितपणाने शिवसेने शिवसैनिकांनी केलेली मेहनत, सूक्ष्म केलेलं नियोजन आणि प्रचंड रात्रंदिवस उमेदवारासाठी केलेलं काम, त्याचंच फळ आम्हाला मिळालेलं आहे.
काय उत्साह?
नक्कीच आज या ठिकाणी shivsena पक्ष पक्षाचा वर्धापन दिन साजरा करत असताना एक वेगळा आनंद या ठिकाणी होत आहे. काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी या ठिकाणी या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेवरती विश्वास ठेवून एकदा नव्हे तर दोनदा खासदार म्हणून या ठिकाणी पक्षाचा नागरिकांनी आणि मतदारांनी निवडून दिला. परंतु काही लोकांनी ज्या काही मध्यंतरीच्या राजकारणाचा ज्या पद्धतीने स्वर ऱ्हास केला ऱ्हास केला आणि पक्ष सोडून दिले आणि त्याच तुलनेमध्ये गेल्या अडीच वर्षानंतर पुन्हा एकदा मशाल या चिन्हावरती पहिल्यांदा या ठिकाणी शिवसेनेचा खासदार या नाशिककरांनी आणि निवडून दिले आहे आणि त्यासाठी शिवसैनिकांनी आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे आणि राजाभाऊ वाजे यांना प्रचंड मतांनी या ठिकाणी nashikमधून खासदार म्हणून पुन्हा एकदा त्या ठिकाणी दिल्लीमध्ये पाठवलेले आहे आणि मग ही जागा शिवसेनेने या ठिकाणी कायमचा हक्क या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचा हा आनंद उत्सव आम्ही सगळं साजरा करत आहोत आणि आजचा दिवस हा सर्व शिवसैनिकांसाठी आणि प्रामाणिक शिवसैनिकांसाठी हा वेगळा आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, pudhari news, nashik.